खूपच श्रीमंत माणूस होता. त्याच्याकडं खूप बंगला, संपत्ती भरपूर काही असं होतं आणि तो मेहनतीनं कष्टानं पैसा कमवत होता. पण तो पैसा कमवण्याच्या नादात स्वतःच्या शरीराकडे लक्षच देत नव्हता. त्याला लहान मोठे आजार व्हायचे, पण त्याला दवाखान्यात जायला सुद्धा वेळ नव्हता. एवढा तो कामात बिझी असायचा. एक दिवस त्याला खूप मोठा आजार झाला. मोठा आजार झाल्यानंतर तो संध्याकाळी झोपल्यानंतर त्याच्या स्वतःसारखी दिसणारी एक प्रतिमा म्हणजे एक सावली त्याच्यासमोर उभी राहिली आणि त्याला सांगितलं की मी तुझं शरीर सोडून जात आहे म्हटली. त्यानं त्या सावलीला विचारलं की माझ्याकडं खूप पैसा आहे, माझ्याकडं खूप मोठा बंगला आहे, माझ्याकडं जो बंगला आहे त्या बंगल्यात राहण्यासाठी लोक तरसत आहेत, तरीसुद्धा त्यांच्याकडं असा बंगला नाही आणि तू का सोडून जात आहेस? तेव्हा त्या प्रतिमेनं खूपच सुंदर असं उत्तर दिलं. ती प्रतिमा म्हणाली की तुला जर एखाद्या झोपडीत राहा म्हणलं, त्या झोपडीत खूप उग्र वास, घाण वास येतो, ती पूर्ण झोपडी सडलेली आहे, तर तू राहशील का? तसंच माझं काम झालेलं आहे. तुझं शरीर एखाद्या सडलेल्या झोपडीसारखं झालेलं आहे आणि त्या झोपडीत आता मी नाही राहू शकत. मला त्या झोपडीत ना खूप घाण येत आहे, म्हणून मी ते तुझे जे शरीर आहे झोपडीसारखं बनलंय ते आता सोडून जात आहे. आता माझा सांगण्याचा उद्देश तुम्हाला कळलाच असेल की आता जे श्रीमंत लोक आहेत पैसे कमवण्याच्या नादात स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करत आहेत, पण शेवटी पैसा अडका काही कामाला येत नाही, म्हणून थोडंसं शरीराकडे पण लक्ष द्या. शरीर सांभाळा, पैशाचा काही उपयोग.